Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
त्याचा फोटो उद्याच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे जे वृत्तपत्र छापले जातात साहेब, मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू जे कुठले छापले जातात, प्रत्येक पेपरच्या पहिल्या पानावरती यांचा फोटो छापून देऊ ढाल जिंकलाच. एका पेपरमध्ये फुल पेज कलर जाहिरात द्यायला किती खर्च येतो सर तरी अंदाजे?
4 लाख.
4 लाख रुपये. आमच्याकडे 20 लाख रुपये आहेत, पुरतील ना? माझ्याकडे चेक आहे, साहेबांना माहिती आहे. आम्ही 20 लाख रुपये तुम्हाला देणार. जर यांनी कुणी चारही प्रश्नांची उत्तरं जर करेक्ट आली तर आम्ही 20 लाख रुपयांचा धनादेश त्यांना देणार, तुमचा फोटो उद्या छापून आणणार, त्यामध्ये काही दुमत नाही. एवढंच नाही, जर या चार प्रश्नांची उत्तरं देण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालात शिरोलीकर, तर शिरोली MIDC police स्टेशनची सुद्धा तुम्हाला गरज नाही. मी DG सरांकडनं मुंबईमधून परवानगी घेऊन आलोय. जो कोणी या चार प्रश्नांची ज्या पोलीस स्टेशनमध्ये उत्तर करेक्ट मिळतील ते पोलीस स्टेशन आपल्याला बंद करायचं आहे. आदेश माझ्याकडे आहे साहेब, काय अडचण, आपण बदली करून घेऊ. आणि यामध्ये जर काही बदल असेल, यामध्ये जर काही बदल झाला साहेब, तर उद्या आमच्या प्रेस नोटवरती तुम्ही अवलंबून राहायचं नाही. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही लिहू शकता, इतकं फ्रीडम. कुणाचं उत्तर खरं, कुणाचं उत्तर खोटं, वादावादी घालायची नाही. एकमेव मार्ग ठरवायचा, कुणाचं उत्तर खरं आणि कुणाचं उत्तर खोटं ठरवायचा एकमेव मार्ग. तुमच्या उत्तराशी सगळा समाज सहमत झाला तर तुमचं उत्तर खरं. समाजातला एक जरी माणूस तुमच्याशी असहमत असेल तर तुमचं उत्तर चूक. हे इतिहास घडणार साहेब, इतिहास. ज्या ज्यावेळी इतिहास घडतो त्या त्यावेळी समकालीन लोकांना माहिती नसतं की आपण इतिहास घडवतोय. कुणालाच माहित नसतं त्यावेळी की या गोष्टीचा इतिहास घडणार आहे. छत्रपतींना माहिती होतं का राजेंना की इतिहास घडणार आहे? ते नंतर लिहिले जाणार आहेत, बखरी वगैरे नंतर लिहिल्या जातात. श्रीरामांना कुठं माहिती होतं की पुढे असं होणार आहे? श्रीकृष्णाला कुठं माहिती होतं? कौरव पांडवांना कुठं माहिती होतं? हे नंतर नंतर ते इतिहास घडतात. आज इथे इतिहास लिहिणार आहे, त्या सगळ्या घटनेचे साक्षीदार तुम्ही होणार आहात. आणि इतिहास असे लेचेपेचे लिहिले जात नाही. तर जर तुमच्या एकच सेकंड, धन्यवाद. पहिल्यांदा हे मंगल कार्यालय ज्यांनी उपलब्ध करून दिलं त्यांचं पोलीस दलाच्या वतीने आभार, कारण एवढं स्वच्छ सॅनिटाईज केलेलं मंगल कार्यालय त्यांनी उपलब्ध करून दिलं. या मंगल कार्यालय पहिला प्रश्न या ढालीसाठी, पहिला प्रश्न साहेब तुमच्या 20 लाख रुपयांसाठी देणार चेक नक्की, आणि आमच्या शिरोली पोलीस स्टेशनच्या भवितव्यासाठी नव्हे, ह्या आम्हाला इथून पुढे हे लेक्चर सुद्धा घ्यायची गरज नाही. या चार प्रश्नांची उत्तर करेक्ट आली तर एवढं साफ सोपं आहे. पहिला प्रश्न, अशा या स्वच्छ मंगल कार्यालयामध्ये मी चिमूटभर साखर घेतली आणि या मंगल कार्यालयात इथे खाली मॅटवरती टाकली. मी जर चिमूटभर साखर इथं गालीच्यावर टाकली तर थोड्या वेळात इथं काय घडेल? मला ऐकायला कमी येतं जरा. काय घडेल?
किती ॲक्युरेट उत्तर आहे. कुणाला उत्तर बदलायचं आहे? अरे, लोकशाहीच्या युगामध्ये वावरता तुम्ही. मुंगळा म्हटलं असतं तर आम्ही काय तुम्हाला अटक केली असती का? एखादं म्हटलं असतं काय नाही, पाल पण खाऊ शकते, किंवा एखादी लेडीज महिला म्हणू शकत होती, नाही नाही, ते बाकीचं मला काय माहित नाही, माझी सासू खूप कजाग आहे, मी आपलं झाडून आणि फेकून देईल. कुणी काही उत्तर देऊ शकत होतं, पण सगळ्यांचं एक जात उत्तर आलं, मुंग्या. आणि हे उत्तर शिरोलीकरांचं 99.99% बरोबर आहे असं नाही, 100% बरोबर आहे, 100% एकदम तंतोतंत. धन्यवाद. पुढचा प्रश्न बघूया. 25% तुम्ही जिंकला. आपण सगळे ग्रामीण भागात आलोय. मोठी मोठी मंदिरं आपण ग्रामीण भागात बांधलेली आहे. त्याच्यापुढे मोठी पटांगणं आहे. ते पटांगणं आपल्या गावठाणाच्या, सगळं गावठाण जेव्हापासून तयार झालंय त्या गावठाणाच्या निर्मितीपासून आपल्या प्रत्येक पिढीच्या सुखदुःखाचे ते साक्षीदार आहेत ते पटांगणं. अशा त्या पटांगणांवरती रात्री अपरात्री भटक्या कुत्र्यांचं साम्राज्य असतं. सगळे भटके कुत्रे गावातले त्या मैदानांवरती हुंदडत असतात. असंच एक दिवस शिरोलीमध्ये, एकदम शांत गाव आहे तुमचं, एक खेडेगाव एकदम शांत आहे तुमचं तुमचं गाव. रात्री 2 वाजता अशा शांत झोपलेल्या गावामध्ये त्या भटक्या कुत्र्यांपैकी अचानक एखादा कुत्रा जोरात भू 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 करून उठला तर गावठाणातल्या इतर कुत्र्यांची काय रिॲक्शन असते?
भुंकतात.
यांना सगळं माहिती आहे साहेब. हे आपलं बंद करणार कार्यक्रम. कोणी तुम्हाला शिकवलंय काय साहेब? तुम्ही तर नाही सांगितलं. <laughs> एवढं कसं ॲक्युरेट माहिती आहे तुम्हाला? आता मात्र आम्हाला घाम यायला लागला हाताला. 20 लाख रुपये द्यायचे साहेब, छोटी गोष्ट नाही. परत परत पोलीस स्टेशन भेटलाय, ही यंत्रणा भेटलाय, सगळं झालं. कृपया असं खुर्ची.